रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील मांस विक्री दुकानातून पंधरा हजार रुपयांचे झिंगा मासे चोरी. रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील बसस्टॉपवरील मांस विक्री दुकानातून एकवीस एप्रिलच्या रात्री अकरा वाजून चाळीस वाजता पंधरा किलो झिंगा मासे चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार छगन दत्ता कुटारे वय सत्तावीस वर्ष, राहणार डोंगरगाव, तालुका सेनगाव यांनी रिसोड पोलीस स्टेशनला सव्वीस एप्रिलला फिर्याद दाखल केली की माझे भर जहागीर येथील बस स्टॉपवर गोपाल जयराम काळबांडे यांचा टीनशेडचा खोका भाड्याने घेतला असून त्यामध्ये मांस विक्रीचा व्यवसाय करतो. एकवीस एप्रिलला दिवसभर मांस विक्रीचा व्यवसाय करून शिल्लक राहिलेले झिंगा मासे दुकानात ठेवून सायंकाळी आठ ते नऊच्या दरम्यान महत्त्वाच्या कामानिमित्त गावाकडे गेलो होतो. विशेष म्हणजे माझ्या दुकानात सीसीटीव्ही कॅमेरे लावले असून ती सीसीटीव्ही कॅमेरे माझ्या मोबाईलशी कनेक्ट आहेत. गावाकडील महत्त्वाची कामे आटोपून सव्वीस एप्रिलला नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडले असता दुकानात ठेवलेले झिंगा मासे पंधरा किलो अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये दुकानात आढळून न आल्याने दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे जे की माझ्या मोबाईलशी कनेक्ट आहेत ते तपासले असता एकवीस एप्रिलच्या सायंकाळी अकरा वाजून चाळीस वाजता सचिन विठ्ठल सुकाशे राहणार नानसी, तालुका सेनगाव हा व्यक्ती दुकानातून पंधरा किलो झिंगे मासे चोरी करीत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं असून ती मासे त्यानेच त्यानेच चोरली असल्याचं निष्पन्न झालंय. छगन दत्ता कुटारे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये सचिन विठ्ठल सुकाशे यांच्या विरोधात कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम या विषयावरती अनेक सोशल मीडियावरती मॅसेजेस व्हायरल होत आहेत. मुंबईला काही मुस्लिम तरुणांना हिंदू आणि मुस्लिमांच्या याच्यावरून मारहाण झालेली आहे. काही जातीयवादी संघटना, हिंदूवादी संघटना समाजामध्ये जाणून बुजून तेढ निर्माण करण्याचं काम करतात आहे आणि आतंकवादाला धर्म नसतो, कुठलाही आतंकवादी कृत्याने तो आतंकवादी होत असतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की यवतमाळ जिल्ह्यात असं कुठलंही सामाजिक सलोखा बिघडेल असं वातावरण निर्माण होऊ नये याकरिता आम्ही एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो. यामध्ये सर्व सामाजिक संघटना सोबत आहेत आणि आमचं न्याय एस पी साहेबांना म्हणणं आहे की इथलं स्थानिक वातावरण शांत राहावं यासाठी प्रयत्न करावे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.